काय झालं?
अरे तू मागाशी ते खाटावर हाणलं, आता ही मग आता काय सगळ्यांना सांगते काय आणाय?
काय आणायचंय?
मगाशी मी तिथे बसलो तर बिना मोकळ हाणलं, परत हिने हाणलं, मग परत आता सगळ्यांना सांग हाणाय मला.
बिना मग.
आणि मच्छर चावाय कुठे गेलता तू?
पुढे माझं मच्छर नाही चावलं.
मग तोंडाला काय झालं या?
हो ना, झालंय ते काय तर.
मग हातात
सरगाव बोलवायचं का तुला मार खायला?
ते तुम्ही हाणताय म्हणून झालंय.
काय झालं का सोनी?
मग काल घाण पाण्यात खेळायला पावसात तिथं आहे की नाही?
घाण पाणी नाही खेळलं. हा.
घाण पाण्यात खेळायला झालं ते.
बुंग्या शाळेत जायचंय का आता? बालवाडीत नाही,
हम्म.
मार खायला पाहिजे.
पहिलीत गेली आता, पहिलीत.
आता पहिलीत गेली तू बालवाडीतनं. डायरेक्ट 10 वाजता जायचं, 5 वाजता सुट्टी, 5:30 वाजता घरी यायला, 9:30ला शाळेत जायला लागतं.
5 वाजता जाणार ना?
दिवसभर शाळेतच.
इथं नाही दाद्याशी.
इथं नाही आता. आता सन्यासंग शाळेत जायचं काय?
जा तेवढी भांडी घास.
कोणाला?
नाही थांब, चहा बनवूया, चहा पिल्यानंतर भांडी घास.
जा दुधाची पिशवी आण. मला तर मटणच खाऊ वाटायला लागलं.
भया तेवढं 5 रुपये नाचो सर उठ. चहा ना.
पोरगं तर माझं लय हुशार झालं या. मार्क लिस्ट तर एकदम फॅन्टास्टिकच आहे.
आयो.
पेढा नाही दिला सन्यानं कुणालाच, आहे का नाही? सन्या शाळेत जायला लागल्यापासून.
मम्मा, मी त्या पोरासारखं दिना.
काय
ते पोराने हिडो काढलाय.
हे तसलं नाही बोलायचं बाबा. ते फेमस झालेलं पोरगा आहे म्हणून ते शिव्या देत आहे. तू काय फेमस झालेला आहे काय?
नाही.
माझ्या सन्या बारका होता तेव्हा सन्याची आयडी कसली भारी चालत होती. आता सन्या मोठा झाला का नाही, नोकरी लागल्यावर मग त्याची आयडी चालवणार आहे.
चालू.
आता सन्या शाळेत जातोय म्हणून सन्या व्हिडिओ काढत नाही, आहे का नाही सन्या? तू पण किती फेमस आहे. सन्याचं पण आता जवळजवळ 70-80 हजार सबस्क्रायबर झाल्यात आहे का नाही पिल्या? आता कटिंग करायची, दप्तर आणायचं, शाळेचे कपडे भेटणार. आता कितवीला गेला पिल्या?
दुसरी.
कितवीला?
दुसरीला.
आयुष्यपत सन्या दुसरीला गेला गे. बुंग्या तू, सोन्या तू? आम्ही सोनीला चप्पल आणायला गेलो होतो.
आणि मला आणलीच नाही. माझी हाय असली दाखवतो मला कसली आहे माझी चप्पल.
म्हणते आता कॉलेजच्या पुरी असली चप्पल घालते त्या घ्यायच.
काय काय
तुला माहित नाही का? तू सांग की.
एक माझी मोठी चप्पल आणि एक बारकी.
ठेव खाली.
कसलं आहे चप्पल? चप्पल.
सोनीला आम्ही काल सँडल आणा गेलो होतो. सोनीची चप्पल तुटली ना. सोनीची चप्पल तुटली. काल चप्पल आणा गेलो होतो. सोनीला काल दवाखान्यात बी नेलं आणि चप्पल पण तुटली. चप्पल तुटल्यावर आम्ही काल आणायला गेलो चप्पल. तर चप्पलवाला काय म्हणतोय, सोनी म्हणली दुसरी दाखवा की. ते म्हणलं नाही, कॉलेजच्या पोरी ही चप्पल घालतात. अहो म्हणलं काय कॉलेजला जाते होय तेव्हा? म्हणलं दोन लेकराचे माय आहे की म्हणलं. ते ते म्हणतोय होय. मी म्हणलं मग काय, म्हणलं दोन लेकराच्या. म्हणतो त्याला काय होतंय तेव्हा? म्हणला कितवी झाली शाळा? मी म्हणलं आठवी झाली की मग. आठवी झाली की लगीन करून टाकलं म्हणलं. तर काय म्हणताय, नाही पुढे शाळा शिकायची का? तर तिथं त्या कॉलेजचा हेडमास्तर होता का नाही, म्हणजे त्यांची स्वतःची शाळा होती, हेडमास्तर नाही, ती स्वतःची शाळा होती त्यांची. मग ती म्हणत होती बाहेरून परीक्षा द्यायची असली तरी पण आपण तिला, आणि जास्त पण नाही म्हणला, लय झालं 10-12 हजार रुपये खर्च येईल म्हणला.
ही फुल फुल.